तर मित्रांनो, तिकडे जायचे दोन रस्ते होते, एक आसान रास्ता और एक मुश्किल रास्ता. लेकिन हमारे डोके में भरा है भूसा. हमने क्या किया, हमने क्या किया, क्या किया हमने, बोलो भाई.
मुश्किल रास्ता चुना भाई.
इसने कहा हम इस रास्ते से जाएंगे और हम चले गांड फड़वाते हुए अपनी.
और हम गए गलत रास्ते.
गलत ऐसे गए, चपैक चपैक चपैक, और हम घूम गए. तो क्या हुआ?
घूम गए.
घूम गए.
क्या कर सकते?
क्या कर सकते? तर आम्ही मित्रांनो एक ता- <laughs> हा, काय म्हणा, गुम गुमनाम है को
म्हणतो ना गुमन. असा आवाज ऐकू आला, मग आम्ही मागे मागे फिरलो.
माग फिरलो, धाप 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 धाप. मग आम्ही पळतोय, सायरा वायरा पळतोय, इकडं जा तिकडं जा,
आवाज आवाज कमी कमी होत आम्ही मागे पडत चाललो.
आवाज कमी चालत आहे. आम्ही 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 येड्यावानी सायरा वायरा पळतोय आणि आड- आडराई जंगलात जाऊन पोहोचलो. बघतोय तर काय, रस्ता भेटला.
रस्ता भेटला.
आम्ही नाचायला लागलो. आहा. मग काय झालं, मग काय झालं? ढगाला लागली कळ, पाणी टेम टेम गळ, टाना ना. नव्हता गळत का? गळात आहे, गळात आहे. तर मित्रांनो, पाणी गळायला लागलं. सरे रे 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 रे. मग काय झालं, मग काय झालं, मग काय झालं?
टिप्प टिप्प
मग मग तबडा तबडा मग
टिप्प बरसा पाणी.
बरसा पाणी.
मग तबडा तबडा
मग मग काय झालं? मग आम्ही चालतोय चालतोय आणि अचानक आम्हाला तिथं भूताच्या पायाचा आवाज आला. कसा आवाज आला?
तबडा तबडा.
तबडा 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 तबडा.
मग तो घोडा होता.
पण तो घोडा होता, पण त्याच्यावर बसून आली होती ती एक हडळ फिरती. आम्ही त्या हडळीला चकमा दिला आणि पुढे जायला निघालो.
हादळीला हादळीला पण सोबत घेतलं.
सुर सुर आणि फायनली ती हडळ बघू शकता. तिथं हिचंच नाव आहे ती जिम्मा ला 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 प्रीती हडळ. टाना ना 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 टाना ना. वा! आणि तुम्ही हा जो तुम्हाला प्रकोप दिसतोय हा टट्टी कलरचा, म्हणजेच हा दुःख, हे तिची माया आहे.
असं आहे, असं आहे.
हे कसं आहे?
नाही, चांगलं आहे.
चांगलं ए छान छान.
कसं आहे, कसं आहे, हा?
लाल परी गाणं म्हण.
यावंच लागतंय.
यावाच नका येऊ, लय भारी आहे इकडं, नका.
यावंच लागतंय.
हे तुम्ही जॉब करा, जॉब करा. काय करा तुम्ही? जॉब करा. हा पण जॉब वाला माणूस आहे. का- कसं वाटतंय?
याव यावंच लागतंय.
यावंच ला- आता तुम्हाला एक बघायचं, एक बघायचंय. चला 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 चला. ओ नाही, शिवी नाही.
This is a waterfall, guys. I found it, waterfall. आणि तुम्हाला बघायचं, तुम्हाला बघायचं का? हे बघा. या या ए! तर मित्रांनो, इथं मला दगडांनी हाणायचा, माझ्यावरती मर्डर अटेम्प्ट केला आहे आणि मी निसटून पळालो तिथून सर. आणि या ठिकाणी रोहितला थंडी वाजताना कसं वाटतंय थंडी?
मौसम तो ऐसा हो रहा है, गार्डन गार्डन. मौसम तो ऐसा हो रहा है कि दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है.
गार्डन गार्डन आहे. पण मला इथं रोहित.